पडला तर तो थेंब नदीत जातोय. जमिनीची, शेतजमिनीची सुद्धा पाणी धारण करण्याची क्षमता संपलेली आहे. पडलेला प्रत्येक थेंब आता नदीकडे जाणार आहे आणि त्यामुळे थोडा जरी पाऊस पडला तर पूर येणार आहे. त्यामुळे ह्या वर्षी तर अवस्था जास्तच बिकट आहे आणि ही परिस्थिती ऑक्टोबरपर्यंत सुधारेल असं वाटत नाही. लोकांना अजून घाती नाहीत पेरायला.
आता पुढची भूमिका काय तुमची? कशा पद्धतीने?
ना, आम्ही जनजागृती करून जर सरकार काय करणार नसेल तर जन आंदोलनच करावं लागेल, दुसरं काय. पण आम्ही गप्प बसणार नाही. या नुकसान आमचं होतंय.
पण दरवर्षी अशा प्रकारचा प्रॉब्लेम असतो, तुम्ही यावेळी जरा उचलून धरलाय, याचं कारण काय कळत
नाही. मी गेली 25 वर्ष यात आहे. कराडला आज ह्यावेळी आता आलो असेल मी.
या विषयावर तुम्ही प्रेस घेताय आणि हा मुद्दा ठळक बोलताय.
याचं कारण असं आहे की ह्या वर्षी आधीच मान्सून पूर्व पाऊस इतका पडलेला आहे की मगाशीच मी सांगितलं की पडलेला थेंब आणि थेंब आता नदीकडे जाणार आहे. त्यामुळं पाऊस जरी कमी पडला तरी सुद्धा पूर येण्याची शक्यता जास्त आहे. म्हणून त्याचं गांभीर्य तुमच्या माध्यमातून जनतेलाही कळावं आणि सरकारलाही कळावं म्हणून मी प्रेस घेतोय.
शेतकरी ह्या आता तुम्ही एका विशिष्ट मुद्द्यावरती प्रेस घेतली, बरोबर आहे, पण आता शेतकरीचे जे प्रश्न आहेत त्यानुसार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा वारंवार पुढे येतोय, पण सरकार त्याकडे दिलेल्या आश्वासनं तर आहेत त्यांची, पण त्या गांभीर्यतेनं बघत नाहीये. आता तरी संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी संकटात आहे या अवेळी आलेल्या पावसानं आणि मोठ्या प्रमाणात आलेल्या पावसानं.
सरकारनं दिलेला शब्द पाळला पाहिजे. राज्याची आर्थिक स्थिती नाही ही तकलादू कारणं सांगू नये, कारण आत्ता जे सरकार आहे तेच लोक सरकारमध्ये 5 वर्ष निवडणुकीपूर्वी सुद्धा होते आणि मला वाटतं की सत्तेत असल्यामुळं आपल्या राज्याची स्थिती कशी असते ते सत्ताधाऱ्यांनाच माहिती असतं. मग राज्याची स्थिती चांगली होती म्हणूनच त्यांनी शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायचं आश्वासन दिलेलं होतं. मग आता पळ का काढता? आता तुम्ही जो आश्वासन दिलेलं आहे त्याबद्दल शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा. बरं, शेतकऱ्याची मागणी 100% रास्त आणि योग्य आहे. एकतर सरकारनं म्हणजे सरकारमध्ये असलेल्या लोकांनी निवडणुकीत तसं आश्वासन दिलं होतं, त्याच्यावर लोकांनी विश्वास ठेवला, त्यांना मतं दिली, अगदी ऐतिहासिक विजय त्यांचा घडवून आणला. मग त्याच्याबद्दल कबूल केल्याप्रमाणे आता त्यांचा सातबारा कोरा करा. मग आता कुठली समिती नेमताय, आता कुठला अभ्यास करताय? मग आधी अभ्यास न करताच आश्वासन दिलं होतं का तुम्ही? आणि जवळपास गेल्या 10 वर्षामध्ये या देशात.